नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यावरती धडाकेबाज असे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण अतिशय सोपे, आकर्षक व सुंदर आहे. तर चला मग सुरुवात करूयात. समाजाला जिने दिली समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, सावित्री माऊली. आदरणीय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्र व मैत्रिणींनो, आज आपण सर्वजण सावित्रीबाई फुले यांच्या जयंती दिनानिमित्त येथे एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम मी या निमित्ताने थोर समाजसुधारक आणि पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांना प्रणाम करून माझ्या भाषणाला सुरुवात करते. आज आपण तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सावित्रीबाई फुले यांची एकशे शहाण्णववी जयंती साजरी करत आहोत. सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन संपूर्ण भारतात बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी महाराष्ट्रात झाला. इसवी सन अठराशे चाळीस साली ज्योतिराव फुले यांच्याशी सावित्रीबाईंचा विवाह झाला. लग्नाच्या वेळी सावित्रीबाईंचे वय नऊ तर ज्योतिरावांचे वय तेरा वर्षांचे होते. लग्नानंतर सावित्रीबाईंवर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रेरणादायी विचारांचा प्रभाव पडला. सावित्रीबाई फुले यांच्या शिक्षणासंबंधी कार्याची सुरुवात अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यातील बालिका विद्यालयाची स्थापना करून झाली. त्यांनी तत्कालीन समाजाच्या विरोधात जाऊन मुलींच्या शिक्षणासाठी अनेक शाळा सुरू केल्या. सावित्रीबाई फुले यांनी मुलींच्या शिक्षणाबरोबरच समाजातील काही कुप्रथांवर देखील प्रहार केला.
त्यांनी सतीप्रथा, विवाहेतर संबंध यांसारख्या असामाजिक प्रथांवर देखील कठोर टीका केली. त्यांची सर्वात मोठी कामगिरी म्हणजे स्त्री शिक्षण आणि विधवा पुनर्विवाह यावर त्यांनी दिलेले योगदान. सावित्रीबाई फुले या लेखिका आणि कवयित्री सुद्धा होत्या. सावित्रीबाईंच्या एकंदरीत सामाजिक कार्याबद्दल कृतज्ञता म्हणून त्यांचा जन्मदिन हा बालिका दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. सावित्रीबाई फुले यांच्या योगदानामुळे आज सावित्रीच्या लेकी राजकारण, समाजकारण, अर्थकारण अशा अनेक क्षेत्रात कूच करत आहेत. तूच आमची क्रांतीज्योती, तूच आमची क्रांतीज्योती, तूच आमची ज्ञानाई, सांग कसे होऊ तुझ्या ऋणातून उतराई, सांग कसे होऊ तुझ्या ऋणातून उतराई, तुझ्यामुळेच तर नशिबी आली पाहण्या निळी शाई, नशिबी आली पाहण्या निळी शाई. जय हिंद, जय भारत. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे भाषण आवडले असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.